आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असलेले मुंबईचे कार्याध्यक्ष नरेंद्र राणे युवकांचे अध्यक्ष सूरज चव्हाण माझे सहकारी संजय बोरगे आमचे मुंबईचे अध्यक्ष पानसरे आपण सर्वच पत्रकार मित्र वायऱ्यांचे प्रतिनिधी आपण सारेजण माझ्या विनंतीला मान देऊन आला त्याच्याबद्दल आपले सर्वांचेच सुरुवातीला मनापासून स्वागतही करतो आणि आभारही मानतो राज्यातल्या पाचही टप्प्यातल्या निवडणुका या वीस तारखेला संपल्या राज्यभरामध्ये साठ टक्के किंवा सात टक्क्याच्या आसपास अनेक ठिकाणी मतदान त्या ठिकाणी झालं एका बाजूला तीव्र mm. उन्हाळ्याच्या फार झाळा त्या ठिकाणी असताना मतदारसुद्धा मतदानासाठी उत्स्फूर्तपणाने त्या ठिकाणी आला एकंदरीत आपण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं की पहिल्या प्रथमच आपल्या राज्यामध्ये निवडणूक होत असताना ही राष्ट्रीय पातळीवरची निवडणूक राष्ट्रीय प्रश्न राष्ट्रीय भूमिका मांडण्याचा प्रयत्न महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती सातत्याने केला माननीय पंतप्रधान महोदय केंद्रीय नेते राज्यांतील महायुतीचे नेते ज्या ज्या वेळेला प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सर्व प्रचाराच्या सभा घेत होतो त्यावेळेला ह्या देशाच्या संसदेची निवडणूक आहे उद्याचं देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे राष्ट्रीय भ्रष्टाच्या वतीमध्ये आम्ही सातत्याने त्या ठिकाणी बोलत आलो परंतु विरोधकांच्याकडनं मात्र अगदी गल्लीबळातल्या प्रश्नापासून वेगवेगळ्या प्रश्नाच्या वतीमध्येच उकल करण्यामध्ये जास्ती भर त्या ठिकाणी ठेवण्यात आला एकंदरीत निवडणुकीच्या प्रचारामध्ये ज्या पद्धतीने विरोधकांच्याकडनं भाषा वापरण्यात आली ही भाषा महाराष्ट्राच्या संस्कृतीला जे महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक वैचारिक अधिष्ठान पाया स्वर्गीय चव्हाणसाहेबांनी उभा केला त्याला पूर्णपणाने छेद दिलेलीसुद्धा काही वक्तव्य राज्याच्या विरोधी पक्षांच्याकडून नेत्यांपासून ते कार्यकर्त्यांच्यापर्यंत अनुभवाला त्या ठिकाणी मिळाले पण असं असलं तरीसुद्धा आम्हाला विश्वास आहे की या सगळ्या निवडणुकीमध्ये महायुतीला राज्यभरामध्ये निश्चितच चांगलं यश त्या ठिकाणी मिळेल लढती चुरशीच्या जरूर होतील परंतु अंतिम विजय हा महायुतीचाच त्या ठिकाणी राहील मी सुद्धा पंतप्रधान महोदयांच्या दोन सभांना उपस्थित राहिलो एक कल्याण आणि मुंबईला शिवाजी पार्कच्या मैदानावरती ज्या पद्धतीने जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद चौदा एकोणीसला त्यावेळेला त्यांना मिळत होता तशाच पैसा प्रतिसाद पंतप्रधानांच्या सभेला जनतेच्या प्रचंड उत्स्फूर्तपणाने आले जनतेच्या उपस्थितीतून त्या ठिकाणी पाहायला मिळत होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हीसुद्धा या संबंध निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये पक्षाने वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या आपापल्या परीने त्या ठिकाणी काम करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न झाला सारेजण चार तारखेच्या निवडणुकीच्या निकालाकडे प्रत्येकाचं लक्ष आहे देशात काय होणार का राज्यात काय होणार राज्यामध्ये मग विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मुंबईसह कोकण इथे काय होणार प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या त्या विधानसभा मतदारसंघात काय काय होणार अशा सगळ्या चर्चा पारा पारावरती गल्ली गल्लीत चौका चौखा त्या ठिकाणी होत असतात परंतु एकंदरीत जनतेचा खऊन हा महायुतीच्या माध्यमातून निश्चितपणाने मिळेल असा विश्वास त्या ठिकाणी बघतो परवा सत्तावीस तारखेला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक महत्त्वाची बैठक मरीन लाईन्सच्या आपल्या एम सी एच्या गरवारे क्लब त्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेले आहे राष्ट्रीय नेते अजितदादा कार्याध्यक्ष भाई पटेल आमचे नेते भुजबळ साहेब मंत्रिमंडळातील सर्व सहकारी सर्व विधानसभा सदस्य विधानपरिषद सदस्य पक्षाचे लोकसभेचे सर्व उमेदवार सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशनचे प्रमुख मुंबईचे पदाधिकारी सर्व जिल्हाध्यक्ष एक महत्त्वपूर्ण बैठक आम्ही त्या ठिकाणी बोलवलेली आहे थोडाफार आढावामधल्या कालावधीमध्ये मी ज्या जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निवडणूक लढली त्यामध्ये बारामती शिरूर रायगड धाराशिव आणि परभणी जी जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली होती परंतु आम्ही आमच्या इतर पक्षाला राजसभाला दिली होती तिथल्याही पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेतलेली होती संबंध निवडणुकीचा आढावासुद्धा घेतलेला होता त्यानंतर मग मावळ पुणे दिंडोरी नाशिक कल्याण मुंबईमधील काही मतदारसंघ पालघर असे वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी गेलो आणि एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते कार्यकर्ते महायुतीचे उमेदवार किंवा त्यांचे सर्व पदाधिकारी यांच्याहीकडे एक समन्वय करत प्रसाराच्या दुष्काळून अधिक बळकट कसं करता येईल याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला परवाची बैठक ही आमची आढाव्याची बैठक जरी असली तरी आता आम्ही एक स्पष्टपणाचं धोरण ठरवलेलं आहे किंवा निर्णय घेतलेला आहे की एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे सूत्र लक्षामध्ये ठेवत अगदी चार तारखेच्या निकालाची फारशी वाट न बघता राज्यभरामध्ये पुन्हा एकदा संघटन उभं करणं उभं आहेच अधिक मजबूत करणं गतिमान करणं विधानसभा क्षेत्र निहाय जिल्हा सुद्धा आढावा घेत असतानाच अधिक मजबूती करण्याच्या युष्कातून काही पावलं त्या ठिकाणी उचलणं या साऱ्या काही गोष्टींवरती लक्ष केंद्रित करण्याच्या युष्कातून विविध काही कार्यक्रम संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिले जाणार आहेत दहा तारखेला वर्धापन दिन आहे त्यामुळे वर्धापन दिनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा मुंबई दिल्ली या दोन्ही ठिकाणी वर्धापन दिन करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं नियोजन आहे परवाच्या कोर ग्रुपच्या बैठकीमध्ये हे दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये या दहा जूनचा वर्धापन दिन कशा पद्धतीने करता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा चर्चा वरिष्ठ नेते मंडळींच्या बसून त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत परवाच्या सभेमध्ये जसे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत तसं मी नक्कीच आज या ठिकाणी आपल्यामार्फत सांगू इच्छितो आहे की महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील बाहेरचे अनेक सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधला प्रवेश हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा राज्याच्या देशाच्या पक्षाच्या राजकारणाला कलाटी देणारा त्या ठिकाणी आहे तो होणार आहे एवढंच आपल्या या बैठकीच्या मार्फत मी या ठिकाणी सूचित करू इच्छितो आहे लवकरच मुख्यमंत्री महोदयांच्याजवळ उपमुख्यमंत्री महोदयांच्याजवळ दादांच्या मार्फत चर्चा करून महायुतीची एक समन्वय समिती आहे त्याचीसुद्धा एक लवकर बैठक त्या ठिकाणी बोलवली जावी आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा एकंदरीत निवडणुकीचा आढावा आणि एक पुढचं नियोजन या संदर्भामध्ये पावलं त्या ठिकाणी उचलावीत या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अधिक सक्रियदृष्ट्या दक्ष राहून अधिक ग्रामस्तरापासून ते राज्यपातीवरती वेगवेगळ्या स्तरावरती काम करण्याच्या दृष्टकतून आम्ही नियोजन त्या ठिकाणी करणार आहोत मला विश्वास आहे की परवाच्या पक्षप्रवेशाच्या नंतर राज्यभरात देशभरामध्ये पक्षाची ताकद अधिक उत्तम पद्धतीने वाढली जात असताना त्याचासुद्धा एक चांगला परिणाम आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या दुष्काळसुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतो आहे मी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जनतेचे आपल्यामार्फत अतिशय मनापासून आभार मानतो पाच टप्प्यात चाललेल्या निवडणुकींच्यामध्ये त्या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणाचं मतदान निश्चितपणानं झालेलं आहे त्याचबरोबर ती राज्य सरकारलासुद्धा ही विनंती करतो माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्रीसुद्धा दक्ष आहेत या दुष्काळतून की अनेक ठिकाणी पाणी टंचाई आहे दुष्काळाच्या थळा त्या अने ठिकाणी अनेक ठिकाणी आहेत अने राज्य सरकार सरकारकारच कालच मुख्यमंत्र्यांसुद्धा एक बैठक मराठवाड्याच्या परिसरामध्ये घेतली खरं आहे की गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झालं असल्यामुळेच धरणांतील पाणी साठा त्या ठिकाणी कमी झालेला आहे भूगर्भातील पाण्याची पातळी खाली गेलेली आहे त्याच्यामुळे ज्या ठिकाणी पाणी टंचाई तीव्रतेने भासते आहे त्या ठिकाणी टँकरच्याद्वारा किंवा अन्य काय उपाययोजना करत पाणी कशा पद्धतीने जनतेला उपलब्ध होऊ शकेल याच्यासुद्धा राज्य सरकारने त्या ठिकाणी उपाययोजना कराव्या अवकाळी पाऊस मधल्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुरू झाला कोकणामध्ये झाला माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा झाला त्या त्या वेळेलासुद्धा यंत्रणेच्या मार्फत त्याचे पंचनामे करणं कारण आंबा बागायतदारांचं काजू बागायतारांचं नुकसान झालं आहे इतर भागामध्ये सुद्धा जी काही आज खरीपाची पिकं हातात आली होती त्याचंही नुकसान झालं आहे फळबागांचं नुकसान झालं आहे तर त्याही दृष्टिकोनातून राज्य सरकारने निवडणुकीची चा आचारसंहिता चालू आहे परंतु नैसर्गिक आपत्तीच्या कालावधीमध्ये आचारसंहितेची शिथिलता त्या ठिकाणी मिळू शकत असते त्या दृष्टिकोनातून सुद्धा सरकारच्या माध्यमातून ताबडतोब उपाययोजना अशी अशीसुद्धा विनंती यामार्फत या ठिकाणी मी करतो आहे मला आज पत्रकार परिषदेच्या मार्फत आपल्याला जे काय सूचित करायचं होतं ते मी केलेलं आहे आपल्याला काय विचार असेल तर आपण मुख्यपणाने विचारावं अशी आपल्याला विनंती आहे निवडणुकीचा पराजय अधिक स्पष्ट झाल्याचं हे धूतक आहे अशापेक्षा आरोप ज्यावेळेला केले जातात त्यावेळेला ते, ते निराधार असतात पण जनाधार घटल्याचं तऱ्हेची ती अप्रत्यक्ष कबुली असते आणि त्याच्यामुळे याच्यापेक्षा वेगळं याच्यामध्ये काय आहे असं मला स्वतःला त्या ठिकाणी काय वाटत नाही कारण अलीकडच्या कालावधीमध्ये कुठेही बसून व्हिडिओ काढणं आणि तो प्रसारित करणं आणि जणू काही त्या प्रत्यक्ष स्थितीतलाच आहे अशा आभास निर्माण करणं अशी जी काही आज ज्यांना काय फारसं काम उरलेलं नाही ती माणसं त्या ठिकाणी करत आहेत ठीक आहे तो त्यांना अधिकार आहे लोकशाहीमध्ये त्यांनी मागणी जरूर करावी मला एक आश्चर्य वाटतं की बीडचं मतदान झालं असेल सात तारखेला आणि फेर मतांची मागणी कधी केली जाते हास्यास्पद काही गोष्टी दिसतात जे लोकशाहीच्या मार्फत निवडणुका होत असताना अनेक वेळेला काही ठिकाणी मी प्रसंग अनुभवलेत माझ्या चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनात झाली त्याच्यामुळे मी अनेक निवडणुका पाहिल्यात फेरमतदान करण्याची मागणी किती कालावधीमध्ये होते हो का हो का त्या क्षणाला असते संध्याकाळी होते अगदीच काय खूप झालं तर दुसऱ्या दिवशी होत असते काही यंत्र बिघडली त्यावेळेला त्या ठिकाणी केली जात असते पंधरा वीस दिवसांनी फेरमतदानाची मागणी याचा अर्थ निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे स्पष्ट झाल्याच्या नंतर या पद्धतीची मागणी त्या ठिकाणी केली जाते ही हास्यास्पद आहे सत्तावीस तारखेला अनमोल मिळेल सेवन्टी फॉर्टी एट आवर्स असं आहे की अनेकांचा संपर्क वेगवेगळ्या स्तरावरती त्या ठिकाणी आहे संघटनात्मक ठरावचा सुद्धा संकट त्या ठिकाणी आहे काहींशी माझाही संपर्क आहे काहींचा दादांशी आहे काहींचा प्रफुल्लबाईंजवळ असू शकतो त्यामुळे सर्व काही चित्र सत्तावी स्पष्ट होईल नाही एक असं आहे की आपण जे म्हणताय ते केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते किंवा कार्यकर्ते गावागाव जात होते असे नाही निवडणुकीमध्ये असलेल्या सगळ्याच पक्षाचे जात होते स्वाभाविकपणे ती निवडणूक आहे एक असं आहे की त्या त्या स्तरावरती मी पण माहिती घेईन कारण जी काय आपण परिस्थिती मांडते ती प्रामुख्याने मराठवाड्याच्या परिसरामध्ये आहे त्यामुळे तिथल्याही सर्व जिल्हाध्यक्षांची मी संपर्क करेन माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधानसभा सदस्यांच्या जवळसुद्धा माहिती मी परवा घेतली तर प्रत्येकजण आपापल्या मतदारसंघामध्ये फिरतो आहे कदाचित ती आपल्याकडे माहिती मिळाली नसेल पण माझ्या पक्षाचे कार्यकर्ते त्या स्तरावरती फिरत आहेत एक असा आहे की हा आरोप किती निराधार आहे मला असं वाटतं राज्य सरकारने किंवा पाठ्यपुस्तक महामंडळाने त्या संदर्भातला खुलासा त्या ठिकाणी केलेला के आहे आता आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच कायम झाल्यानं जसं किंवा दिसतं तसं सतत दिसत असल्यामुळे असे बालिशपणाचे आरोप करण्यासाठी आता स्पर्धा लागलेली आहे आणि मी आणबवलं की निवडणुकीच्या प्रचारामध्ये सुद्धा सर्वोच्च नेत्यांच्या उपस्थितीमध्ये स्त्री किंवा चतुर्थ फळीच्या कार्यकर्त्यांनी ज्या अठलाग्य शब्दामध्ये भाषणं केली किमान त्यांनी तरी चव्हाणसाहेबांच्या विचाराचा वारसा यापुढे सांगू नये असं मला त्या ठिकाणी वाटतं आहे नाही दुष्काळाकडे लक्ष द्यायचा अर्थ मंत्री नाहीत म्हणजे दुष्काळाकडे लक्ष नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल ना त्या त्या ठिकाणी सक्षमपणाने काम करणारे कार्यकर्ते आहे तिथे विधानसभा सदस्य आहे धनंजय मुंडेजी त्यांच्या मुलीचा पदवीदान समारंभ आहे एका आयुष्यामध्ये एखादा महत्त्वाचा हो पदवीदान समारंभ मुलीच्या जीवनामध्ये असतो त्याला मुंडे म्हणून त्या ठिकाणी ते गेले तरी सुद्धा पक्ष म्हणून आमचं सर्वांचं लक्ष त्या ठिकाणी आहे आणि आम्ही योग्य ती खबरदारी घेतो आहोत की एक एक, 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 एक लक्षात घ्या मुख्यमंत्री महोदय ज्याला जातात मुख्यमंत्री कॅबिनेट आणि हे मला असं वाटतं सर्वांना माहिती असावं मुख्यमंत्री काय आहे ते मुख्यमंत्र्यांना माहिती आहे जनतेलाही माहिती आहे मुख्यमंत्री गेले ठीक आहे असं आहे की निवडणुकीचा कालावधी संपल्याच्या नंतर कदाचित काही जण त्या ठिकाणी उपलब्ध नसतील याचा अर्थ शासन होतं ना मुख्यमंत्री होते म्हणजे सर्व कॅबिनेट त्या ठिकाणी होतं त्यामुळे अशी टीका टिप्पणी करणं म्हणजे आपण दुष्काळाच्या परिस्थितीवरती गांभीर्याने पाहण्यापेक्षा विरोधकां म्हणजे सत्ताराच्यावरती टीका टिप्पणी करण्यामध्येच अधिक आपलं लक्ष केंद्रित करतो असा त्याचा अर्थ आहे नाही एक असं आहे की भुजबळ साहेबांनी काय वक्तव्य केले मी पाहिलेलं नाही किंवा माझ्या वाचनातसुद्धा त्या ठिकाणी आले नाही साहेब आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत खरं आहे की भुजबळ साहेबांनी उमेदवारी करावी एक असा वरिष्ठ पातळीवरती चर्चा निश्चित त्या ठिकाणी झाली होती आणि आपण यावेळेला पाहिलं की महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो पाच टप्प्यामध्ये निवडणूक असल्यामुळे एकाच वेळेला किंवा सगळीकडचे उमेदवार जाहीर झाले नाही पहिल्यांदाच लोकसभेला असं घडतं आहे ना तर नॉर्मली एकदा अलायन्स ठरलं आघाडी किंवा युती की मग जागा वाटप आणि त्या जागा वाटपाच्या अनुषंगाने जे ते पक्ष उमेदवार जाहीर करतं हे आत्तापर्यंत होत आलं पण या वेळेला हो पाच टप्प्यात निवडणुका असल्यामुळे उमेदवार घोषित करण्यामध्ये उशीर झाला जागा वाटपामध्ये सुद्धा उशीर झाला ते मी मान्य केलं नाशिकच्या सभे पत्रकार परिषदेमध्ये अशा वेळेला स्वतः भुजबळ साहेबांनीच निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलं खरं आहे ते ज्येष्ठ नेते आहेत त्याच्यामुळे त्यांच्या संदर्भामध्ये लवकर निर्णय होणं अपेक्षित होतं तो झाला नाही आणि त्यानंतर एका विशिष्ट पद्धतीने त्यांनी उमेदवारी करणार नाही असं त्या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं त्याच्यामुळे कोणाचा विरोध किंवा कोणाचा काय असा त्या ठिकाणी प्रश्न उद्भवतो नाही नाही एक असं आहे की तीनशे सत्तर ह्या जागासुद्धा बहुमतापेक्षा खूप जास्ती आहे दोनशे बासष्टला सत्तरला बहुमत होतं आसपास दोनशे एकाहत्तर बहतरला त्यामुळे तीनशे सत्तर ह्या जागासुद्धा बहुमताच्या आकडा पार करून एक शतक पुढे पार करते तो भाग वेगळा आला शेवटी असा आहे की निवडणुकीमध्ये आपण गोष्टा करत असतो अपेक्षा असते आजही आमचा दाबा आहे आम्हाला अजूनही असं वाटतं की चार तारखेला चारशे पार होऊ शकतं त्यात काय नाकारण्याचं काही कारण नाही खरं पृथ्वीराज चव्हाण यांनी अठ्ठेचाळीस शून्य सांगायला पाहिजे त्यांचा इतका गाढा अभ्यास आणि महाराष्ट्रात त्यांची कर्तबगारी इतकी चार वर्ष महाराष्ट्राने पाहिले की चंद्र सूर्य असेपर्यंत पृथ्वीराज चव्हाणच राज्यात मुख्यमंत्री राहिले पाहिजेत अशी महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची अपेक्षा आहे त्यांचा अंदाज खराब त्यांनी का कमी सांगितला मला कळत नाही कारण कराडमधली कुठली ग्रामपंचायत देऊन आल्या असं सांगितलं असतं तर, लास्त। मावर्ते, मावर्ते लास्त। तर मी समजू शकला असतो तर मी सांगितलं ना आता बऱ्यापैकी चांगलं आहे शे मी काय पृथ्वीराज चव्हाण नाही नाही असं सिरंग मारणे असं तुम्ही जे पुढचं वाक्य बोलले ते बोलल्याचं मी ऐकलं नाही ठीक आहे त्यांचं एक बाईट मी पाहिला की काम झालं नाही पण मला असं वाटतं की इथेच दुसऱ्या दिवशी आमदार सुनील शेळके यांनी पत्रकार परिषद घेतली माझं मतदान सात तारखेला संपलं मी आठ तारखेला संध्याकाळीच कर्जत विधानसभा मतदारसंघाची बैठक बोलली होती पनमेल मुरहण या सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची मतसंपर्क होता त्याच्या दुसऱ्या दिवशी मी मावळ त्यानंतर शिरूर पुणा पुणा लोकसभा मतदारसंघ जिथे मुलीधर निवडणूक लढवतात तिथलाच सर्वांचा मी आढावा त्या ठिकाणी घेतला होता त्याच्यामुळे मावळ असेल पिंपरी असेल चिंचवड असेल इथल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांची सुद्धा बैठक मी स्वतः त्या ठिकाणी घेतली होती त्यामुळे एकदा हे सगळं नंतर आम्ही सगळे उमेदवारही बसू आणि नेतेही बसू समजून घेऊ कुठे काय काय घडलं ते मला तसं वाटत नाही

एक असं आहे की ज्या घटना पुण्याला किंवा नागपूरला घडल्या त्या अत्यंत दुर्दवी आहेत निषेधारे आहेत या संबंध दोषींच्यावरती कडक कारवाई केलीच पाहिजे अशी ठाम मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी करतो आहे परंतु अपघाताच्या घटना घडल्यावर कायदा सुव्यवस्था बिघडली असं म्हणणं म्हणजे हे बारामतीच्या बाराजीची कबुली आहे पुढे नहीं बैठक तो हमने इसके लिए बुलाई है कि लोकसभा का चुनाव हो गए हैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सब सीनियर नेता कोर ग्रुप हमारे सारे मिनिस्टर विधायक विधानसभा के हो चाहे विधान परिषद को जिला अध्यक्ष फ्रंटल ऑर्गेनाइजेशन के प्रमुख सबको हमने वहाँ पे निमंत्रित किया है हम चर्चा करेंगे हमारा लक्ष्य है विधानसभा एक ही लक्ष्य विधानसभा क्षेत्र इस नारा लेकर हम आगे चुनाव की तैयारी करने ले जा रहे हैं मैं ये दावा के साथ यहाँ पे कहता हूँ कि राज्य में और राज्य के बाहर कई सारे नेता अच्छी तरह के जिनकी आज लोगों में ताकत है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में ये परसों शामिल हो जाएंगे ऐसे उत्तर तैता देते ओके देखिए सरकार की तरफ से उसके बारे में गंभीरता से ले गए हैं राज्य के मुख्यमंत्री जी ने एक बैठक भी वहाँ पे बुलाई थी शायद कम मिनिस्टर वहाँ पे मौजूद होंगे लेकिन जब चीफ मिनिस्टर रहते हैं तब सारी यंत्रणा वहाँ पे हैं तहसीलदार से लेकर मराठवाड़ा के सब जिलाधिकारी सब यंत्रणा को उन्होंने आदेश प्राप्त किया है हम राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से ये मांग करते हैं कि राज्य सरकार की तरफ से जो कुछ उपाय योजना करने की आवश्यकता है वो करने के लिए माननीय मुख्यमंत्री जी दोनों उप मुख्यमंत्री जी काम कर रहे हैं और तेजी से वो काम करना चाहिए धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका